तर ही ना उडदाची डाळ आहे तीन किलो. तर ही डाळ मी काय केली, उन्हात घातली आणि ती चाळून घेतली चाळणी वाट, मला याचे पापड करायचे आहेत म्हणून. तर तुम्ही पाहू शकता असं खाली पावडर पडती चाळणीनं चाळल्यानंतर. आपण पापड करायला असे म्हणजे कीड लागू नये म्हणून जे लावून ठेवलेली असते ना उडदाची, उडदाच्या डाळीला पावडर, ती पावडर तशीच आपण दळून आणली तर आपल्या पोटात जाईल म्हणून अशी मी आधी चाळणीनं चाळून घेतली आणि नंतर ना असं ह्या कपड्यावर असं टाकून त्या कपड्यावर असं असं ती पुसून घेतली ही करून आपली ही उडदाची डाळ, म्हणजे त्याची पावडर आहे ना त्याला लागावी म्हणून कपड्याला. तर तुम्ही पाहू शकता माझा हातसुद्धा असा पांढरा झालेला आहे, म्हणजे त्याची पावडर इतकी ही झाली. मी दोनदा तीनदा अशी कपड्यावर थोडी थोडी टाकून पुसून घेतली. आणि आता ना मी ह्या डाळीचे तीन किलो उडदाच्या डाळीचे पापड करणार आहेत. कोणी कोणी यात मुगाची डाळ पण मिक्स करतं, पण मी पूर्ण उडदाच्या डाळीचेच पापड करणार आहेत. आता ह्या डब्यातनं मी टोपण लावून गिरणीवरून ही डाळ दळून आणते. तर आपली उडदाची डाळ मी गिरणीवर तेवढी तीन किलो डाळ दळून आणली आणि चाळणीनं चाळली. तर तुम्ही ना कोणी कोणी उडदाच्या डाळीत मुगाची डाळ निम्म्याला निम्मं घालता आणि दळून आणता पापड करता आणि एक किलो उडदाची डाळ एक किलो मुगाची डाळ, पण मी ना पूर्ण उडदाच्या डाळीचीच पापड करीत असते. तर आणि आमच्यात ना मसाला आवडत नाही टाकलेला, का तर हिंगाचा वास आवडत नाही मिस्टरांना, म्हणून मग मी प्लेनच पापड करत असते प्रत्येक वर्षी, आपले सोडा आणि मीठ टाकून फक्त. पण सोडा आणि मीठ टाकूनसुद्धा खूप छान पापड होतात. मग तुम्हाला सोडा आणि मिठाचं प्रमाण कळावं की किती किलोला किती सोडा आणि किती मीठ टाकायचं, म्हणजे आपले पापड परफेक्ट होतात. कारण असे बरेच जण असतात आमच्या मिस्टरांसारखे की त्यांना असं मसाल्यातला वास आवडत नाही हिंगाचा ह्याचा, मग तशा लोकांना प्लेन पापड आवडतो. मग तशा लोकांसाठी म्हणून हा व्हिडिओ बनवीत आहे आणि सांगत आहे. तर ही ना तीन किलो उडदाच्या डाळीसाठी ना मी इथे ना आपला खाण्याचा सोडा असतो का, सोडा आपण जे भाज्यात टाकतो तो खाण्याचा सोडा, तो खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तर हा शंभर ग्रॅम आहे, तीन किलोला शंभर ग्रॅम. आणि तुम्ही पाहू शकता. आणि इथं ना आपलं हे मीठ आहे, बारीक मीठ. तर हे मीठ आहे दोनशे ग्रॅम, सोडा शंभर ग्रॅम आणि मीठ दोनशे ग्रॅम. मी ना असं प्रत्येक वेळेस अंदाजेच टाकत असते, पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणून मी हे मोजलं दोन्ही पण, सोडा पण आणि मीठ पण. तर हे भरलं शंभर ग्रॅम आणि हे भरलं दोनशे ग्रॅम. तर आता हे ना तीन किलोसाठी परफेक्ट आहे, तुम्हाला जर तीन किलोचे करायचे असतील तर. आणि जर तुम्ही दीड किलोचे केले तर तुम्ही त्याच्यासाठी पन्नास ग्रॅम सोडा टाका आणि शंभर ग्रॅम मीठ टाका. तर हे दोनशे ग्रॅम मीठ आणि हे शंभर ग्रॅम खायचा सोडा आपल्या तीन किलो पिठासाठी. आता मी हे सर्व ह्याच्यात टाकते असं आणि हे ना मी मिक्स करते आता पीठ आपलं आणि मिक्स करून डब्यात भरून ठेवते असंच. आणि मग आपल्या वेळेनुसार आपल्याला कधी वेळ आहे तसं तुम्ही थोडं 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 मळू शकता. आता एक भरपूर जणी असतील करायला तर काय एका दिवसात होऊ शकतात, पण आता मी एकटीच करणार आहे. तर मी आता हे तीन दिवस थोडं किंवा चार दिवस थोडं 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 मळणार. चार दिवस मी थोडं थोडं मळून पापड करते आणि पूर्ण पापड माझे झाले ना मग तुम्हाला सांगते किती पापड झाले किंवा ते जरी नंतर सांगितले तरी आज संध्याकाळी लगेच वाळला की लगेच तळलेला सुद्धा तुम्हाला मी दाखवते, तळल्यावर कसा झाला किंवा किती झाले पापड एवढ्या पिठाचे ते पण तुम्हाला मी दाखवते. तर आपल्या ना त्या ताटात मला व्यवस्थित पीठ मिक्स करता आलं नसतं, सोडा आणि मीठ टाकल्यास ते खाली सांडलं असतं, म्हणून मी काय केलं असं व वर्तमानपत्र अंथरलं आणि त्याच्यावर आपलं पीठ टाकून असं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून करून घेतलं, कारण सगळ्या पिठात आपलं सोडा आणि मीठ मिक्स झालं पाहिजे. आणि त्या पिठाचे मी चार भाग करून घेतले का अंदाजेच, म्हणजे आपल्याला एकाच दिवशी जास्त लोड पडू नये. आणि आता मी चार दिवस तीन किलोचे पापड करणार आहे, तर त्यातला एक भाग मी आता मळायला घेतलेला आहे. पाहू शकता मी ताटात ना एक भाग घेतला आणि पाणी थोडं थोडं पाणी टाकून आता मळत आहे मी तो. आणि आता हा ना मी एक जीव करते गोळा हाताला, आता हाताला चिटकले पीठ माझं, असं मळताना चिटकतं, पण तेलाचा हात घेऊन आणि उलथन्याने हे खालचं काढून घेते आणि तेलाचा हात घेऊन आता हा हे पीठ ना मी कॅरी बॅगमध्ये ठेवते, कारण असं वरी जर ठेवलं तर ते उघडं जर ठेवलं ना असं ते तर असं वाळल्याने होतं, खरपजल्याने असं त्याच्यावर साहित्य आल्याने मग ते व्यवस्थित होत नाहीत पापड. म्हणून मी कॅरी बॅगमध्ये आता हे ठेवून देते. आता हे मळते, आता हात माझा स्वच्छ करते, उलथन्याने हाताचं हे ताटाचं काढते आणि तेलाच्या हाताने कॅरी बॅगमध्ये ठेवते. तर आपलं पीठ मी एकजीव करून घेतले, उगाच थोडासा तेलाचा हात लावून तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे घट्ट मळून घेते, जास्त पण पातळ नाही, अशा प्रकारे हे मळून घेतले ना. आता ना मी ह्याला ह्या कॅरी बॅगमध्ये हा गोळा घालून ठे एक दोन तीन तास ह्याला मी चांगलं मुरून देते ह्याला, आणि मग आपले पापड लाटायला चांगले येतात ह्याच्यात घालून अशा प्रकारे. मग नंतर आता तुम्हाला लाटताना दाखवते.
तर मैत्रिणींनो, मी ना माझं सर्व काम होस तर एक चार पाच तास असं पीठ कॅरीबॅगमध्ये ठेवलं मळल्यापासून. तुम्ही पाहू शकता आपण मळताना घट्ट मळलं होतं, पण हे आता वातावरणामुळं असं हे झाले, पातळ झाले. तर आता ना ह्याला कुट असे कुटायची आवश्यकता नाही. जर तुमचं घट्ट पिठ्ठ लय असेल तर तुम्ही काय करायचं, आपल्या उकळात असं किंवा पाट्यावर वाट्यावर त्या पाट्यावर पा वरवाट्याला तेल लावून त्याच्यावर थोडं चिचून घ्यायचं असं, मग ते मऊ होतं. पण मला आता ह्याला चेचण्याची काहीच आवश्यकता नाही, माझं ऑलरेडीच मऊ आहे हे पीठ. मग कधी तसं झालं तर एक सांगते, घट्ट झालं तर. आता मी ना ह्याला तेलाचा हात घेते, माझा हाताला चिटकून म्हणून.
आणि आता ह्याचे ना असे गोळे तोडून थोडे थोडे असे गोळे तोडून ना हे करते आपल्या पोळपाटावर असे त्याचे गोळे करून घेते छोटे छोटे. ते हे राहिलेले मी साईडला ठेवते. आणि याचे ना असं आपलं हाताने याला असा आकार देते, आपल्या पापड्यासारख्या गोळ्या करून घेते छोट्या छोट्या अशा सर्व गोळ्या करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते असं मऊ करून घेतले की. तर तेलाचा हात घेऊन मी असं ह्याचे असे गोळा हे करून घेतले लांब असे. आता ह्याचे ना आपण तुम्ही असं हाताने पण असं तोडून ह्याचे एवढे एवढे साईडचे घेऊन अशा हातावर गोल करू शकता. पण माझ्या मम्मीनं असं दोऱ्याच्या साह्याने करायची, पण मी काय आज दोऱ्याच्या साह्याने करणार नाही, पण असं हातानेच करणार आहे. तुम्हाला दाखवते. हे असं हाताने तोडून असे ना हातावरच त्याच्या आपल्या पापडाच्या एक पेड्याच्या आकार एवढ्या अशा गोळ्या करून कॅरी बॅगमध्येच ठेवून देते. म्हणजे ना ते आपल्या अशा ही होत नाही ते परत वातावरणाने त्याला असे वरीस खरपसल्यावानी होत नाही. आता त्याला काही शब्द मला माहीत नाही, आमच्या गावाकडे तसंच म्हणतात, हसू नका माझ्या शब्दाला. आणि अशाच आता मी गोळ्या करून घेते. तर मी सर्व गोळ्या करून घेतले असे. तर तेवढ्या पिठाच्या ना माझ्या ब्याऐंशी गोळ्या झाल्यात, म्हणजे याच्या बे ब्याऐंशी पापड होतील. तर आता हे एकाला एक चिटकुनी आणि हे ना असं सुकल्यावानी होणी मला व्यवस्थित लाटता यावे ना म्हणून मी ह्याला थोडासा तेल लावते. जास्त पण लावायचं नाही, जास्त तेल झालं तर आपल्या पापड्यांना असं तेलाचा वास येतो आणि पापड लाटताना पीठ पण जास्त लावायचं नाही, नाहीतर पिठाने आपल्या पापडाला जाळी आळी लवकर होते, वर्षभर टिकत नाहीत आपले पापड. म्हणून तेल पण थोडंच लावायचं आणि पीठ पण थोडंच लावायचं. तर आता हे आपले सुकल्यावानी होऊन गोळ्या म्हणून मी कॅरी बॅगमध्ये भरते आणि ठेवते ना, असं जशी लागेल तशी एक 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 गोळी काढून त्याचे पापड लाटते. तर आता हे सर्व कॅरी बॅगमध्ये टाकून घेते. तर आता एक एक गोळी घेऊन आपण पापड लाटू. तर आपली पी तेल आणि पीठ हे ना एकदा एकदाच लावायचं. तेलाचं पण एकदाच बोट घ्यायचं आणि पिठात पण आपली पापड एकदाच बुडवायचा. सारखं सारखं पीठ लावायचं नाही किंवा सारखं सारखं तेल लावायचं नाही. त्याने काय होतं, जास्त पी पीठ लावलं आपल्या पापडांना की पापड आपले लवकर खराब होतात, वर्ष न भर टिकत नाहीत. आणि असं माझ्या आता आम्ही करतो ना, असं जर केलं तर दोन दोन वर्ष पापड चांगले राहतात, लाल पडत नाहीत, काही त्याला बुरशी येत नाही ना, आळीजाळी काहीच होत नाही त्याला. तर आपले पापड आहेत ना, फक्त आता आता ह्या गोळीला ना फक्त एकदा असं आपलं बोट बुडवायचं आणि बोटाने एकदाच फक्त एवढंच तेल लावायचं. तर याच्यावर ह्या पापडाला नंतर तेल लावायचंच नाही. आणि हे आता थोडं लाटलं ना की मग आपल्याला जोपर्यंत लाटता येईल तोपर्यंत लाटायचं आणि चिटकायला लागलं असं वाटायला लागलं की नंतर मग ती आपली गोळी पिठात बुडवायची.
आणि पिठात पण एकदाच बुडवायची, जास्त सारखं सारखं पिठाचा हात लावायचा नाही त्याला. आणि जास्त तेलाने वास येतो आणि जास्त पिठाने पापडाला जाळी आळी जाळी होती. तर मग मी आता असेच पापड लाटून घेते. आता एवढे झाले, आता ना मला असं खाली चिटकल्याने वाटायले म्हणून मी एकदाच पिठात असं आपलं हे पापडाचं छोटा पापड येतो बुडविते. आणि आता याच्यावर मी तेल पण लावणार नाही आणि पीठ पण लावणार नाही. आणि असंच आता आपला पापड मोठा करून घ्यायचा. आणि जर तुमचं पीठ जर जास्त चिकट झालं आणि तुम्हाला असं वाटलं डबल पीठ लावावं वाटतंय, तर तुमची ती छोटा पापड आहे ना पाती आपल्या पापडाची, ती थोडी सुकायला ठेवायची हवेला, तोपर्यंत दुसरा पापड घ्यायचा आणि गोळी घ्यायची लाटायला. आणि मग ती जर सुकली की नंतर ती लाटायची. असं करीत करीत लाटायचं, पण डबल तेल आणि पीठ लावायचं नाही. तर मी आता असंच लाटून घेते. थोडं माझं पीठ चांगलं झालं आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, त्याच्यामुळे मला काही सुकायला ठेवण्याची आवश्यकता नाही. तर मी आता अशाच प्रकारे आपला पापड ना लाटून घेते. पूर्ण लाटल्यास पेपरवर फॅनच्या हवेखाली सुकून देते. आणि फॅनच्या हवेखाली चांगले सुकले ना की मग नंतर ते गोळा करून त्याला एक दिवस ऊन देणार आहे. मी आणखीन पापडांना ऊन दिलेलं नाही. आजचा माझा शेवटचा दिवस आहे पापडाचा. मी तीन किलो पिठाचे चार दिवस पापड केले थोडे थोडं मळून, आणि मला चार दिवस गेले. पहिले तीन दिवसाचे मी असेच फॅनखाली वाळून डब्यात भरून ठेवलेत. आता उद्या सकाळी ना मी त्याला ऊन देणार आहे. तर मी आता हा पापड पूर्ण लाटते आणि दाखवते नंतर तुम्हाला. तर आपला पापड लाटून तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याची ही कसं घ्यायचं म्हणजे तो केवढा करायचा, जाड करायचा का पातळ करायचा, तो केवढा ठेवायचा ते आपल्या आपल्या आवडीनुसार असतो. कुणाला जाड पापड आवडतात, कुणाला पातळ आवडतात. माझी एवढीच साईज असते पापडाची आणि माझे पापड ना मी जरा जाड करत असते, जास्त पण पातळ करीत नाही. मी आता अशाच प्रकारे फॅनखाली सर्व पापड करून घेते, वाळविते. आणि उद्या सकाळी ना उन्हात फक्त पाच मिनटं पापड आपले उन्हात असे एक साडी टाकायची, त्याच्यावर सर्व सर्व पापड उन्हात असे पसरायचे आणि पाचच मिनटं त्याला ऊन द्यायचं. जास्त वेळ ठेवलं तर तुकडे पडतात उन्हात. आणि पाच मिनटं झाले की लगेच पापड गोळा करून डब्यात भरून द्यायचे, ठेवायचे. तर मी आता तीन दिवस तीन दिवस केलेले पापड तुम्हाला दाखवते. तर ती आजचा चौथा दिवस आहे, तीन दिवस मी पापड केले, माझे एवढे पापड झाले, तुम्ही पाहू शकता आपल्या डब्यात ठेवले तर. आणि पापड वाळल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता असा झाला आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असाच पापड मी करीत असते. आणि आता पापड ना तळल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर आपले तीन किलोचे आता सर्व मिळून पापड किती झाले ते सांगते तुम्हाला. तर हे डब्यातले ना माझे अडीचशे पापड आहेत तीन दिवसाचे मी मोजले आणि आजच्या आपल्या ब्याऐंशी गोळ्या झाल्या त्या, म्हणजे सर्व मिळून आपले तीनशे बत्तीस पापड, तीन किलो उडदाच्या डाळीचे तीनशे बत्तीस पापड झालेत. आता लहान मोठे जाड पातळ त्याच्यावर काही दहा पाच कमी जास्त होऊ शकतं, तसं काही नाही. तर तीन किलोचे तीनशे बत्तीस पापड झाले. वाळल्यानंतर अशा प्रकारे पापड. आता ह्याला ह्या पण पापडांना मला ऊन द्यायचं राहिलं आहे दाखवायचं. आता ह्याला उद्या उन्हात घालते. आता उन्हात घालताना मी तुम्हाला नाही दाखवू शकत, मी ना आता तुम्हाला तळूनच दाखवते डायरेक्ट.
तर मी कढईत ना तेल गरम करायला ठेवले आपलं पापड तळायला. आता तेल पण जास्त तळ तळलं तर आपलं गरम झालं तर आपलं पापड लाल होतं, म्हणून तळ कसं तळलं ते पाहण्यासाठी थोडा तुकडा टाकला मी. तर आपले व्यवस्थित गरम झाले तेल, जास्त पण नाही. तर आता पापड ना मी आता तुम्हाला तळून दाखवते. आणि कमी जरही झालं तेल, आता तेल जास्त नाही गरम झालेलं, कमीच झाले, त्याच्यामुळे जरा तेल राहतं आपल्या पापडाला. मी पहिला पापड होता आता, म्हणून मला तेलाचा अंदाज आला नाही किती गरम झाले ते. तर तुम्ही पाहू शकता आपला पापड एकदम पिवळा झालेला आहे छान. जरा तेल थोडं गरम होऊन देते आणखी, जास्त होईल पापड करपल म्हणून मी गॅस कमी केला होता. तर आता झाले गरम, आता तुम्ही पाहू शकता आता परफेक्ट झाले. आपण आणखीन पापडांना आपल्या ऊन दिलेलं नाही, त्यामुळे जरा साधारण वाटते, तरी पण आपला पापड छान फुलला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे मी आणखीन दोन तीन पापड तळून घेते. गॅस कमी करते आता, तेल जास्त गरम झाले म्हणून. आपले पापड तळून झाले.
तर कसे वाटले तुम्हाला माझे पापड? आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्याप्रमाणे तुम्ही परफेक्ट असं माप प्रमाण घेऊन मिठाचं आणि सोड्याचं तुम्ही पण असे पापड करून पहा. बिना मसाल्याचे, ज्यांना हिंगाचा वास आवडत नाही, ज्यांना मसाल्याचे पापड आवडत नाहीत ना, त्यांच्यासाठी परफेक्ट होतात. जरी मीठ थोडं जरी कमी जास्त झालं किंवा सोडा जरी थोडा जरी कमी जास्त झाला तरी आपले पापड लाल होतात. आता हे पापड दोन वर्ष जरी ठेवले तरी आपले पापड हे असेच राहणार आहेत. तर मी प्रत्येक वर्षी असेच पापड करते, माझे कधीच बिघडत नाहीत पापड, असेच होतात इतके छान. हे पहिला पापड आपला मी मला दाखवते कसा कुरकुरीत झाला आहे ते, आणि टेस्ट पण इतकी छान झाली, मीठ परफेक्ट मीठ झाले, कमी नाही ना जास्त नाही. तर कसे वाटले पापड ते नक्की सांगा.